नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सागरने आता सावनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं, तेव्हा तो डॉक्टरांना म्हणत असतो की तुम्ही तिला बेस्ट ट्रीटमेंट द्या, पैशाचा अजिबात विचार करू नका, मी वाटेल तेवढा पैसा लावायला तयार आहे. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात तुम्ही काळजी करू नका, या हॉस्पिटलमध्ये प्रत्येकाला बेस्ट ट्रीटमेंटच मिळते. त्यानंतर आता डॉक्टर तिथून निघून जातात, परंतु सागरला फारच टेन्शन येतं. त्याच्या लक्षात येतं की मुक्ता माझी वाट बघत असतील, त्यांना हे सगळं कळवायला हवं, म्हणून तो खिशातनं आपला मोबाईल काढतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की त्याचा फोन स्विच ऑफ झालेला आहे. इकडे मुक्ता मात्र फारच टेन्शनमध्ये येते की सागरचा फोन का लागत नाहीये आणि अजून ते आलेले सुद्धा नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सागरचा फोन मात्र आता सिस्टर उचलतात आणि त्यावरनं आता सिस्टर सांगू लागतात की पेशंटला इथे ॲडमिट केलं आहे. त्यामुळे मुक्ता घाबरते आणि सागरलाच ॲडमिट केलं आहे असं तिच्या लक्षात येतं, म्हणून ती सिटी हॉस्पिटलमध्ये पळत येते. तेव्हा सागरला तिथे व्यवस्थित बघून आता तिच्या जीवात जीव येतो आणि ती सागरला मिठी मारते. तेव्हा सागर म्हणतो ॲक्सिडेंट तर झालाच आहे. त्यामुळे आता तो घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो की सावनीचा ॲक्सिडेंट माझ्यामुळे झाला आहे. त्यानंतर सावनीची माफी मात्र तो मागतो. तेवढ्यात आता सावनी उठून बसते आणि ती म्हणते की इथे एवढा अंधार का आहे? तेव्हा आता पुढे मुक्ता म्हणते अगं पण सगळ्या लाईट्स तर चालू आहे. तेवढ्यातच सावनी ओरडून म्हणते पण मला दिसत का नाहीये? आणि हे ऐकून मात्र आता सागर आणि मुक्ता फारच टेन्शनमध्ये येतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.